हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण उन्हाळी वाळवण स्पेशल अशी recipe बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता अडीचशे ग्रॅम या प्रमाणामध्ये सा साबुदाणा जो आहे तो घेतलेला आहे. त्यामधील खडे वगैरे काही कचरा वगैरे असेल तो काढून घेतलेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी भरपूर असं पाणी टाकून साबुदाणा जो आहे तो आपण रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहोत. ओव्हरनाईट जे आहे ते भिजत ठेवणार आहोत. अगदी सात ते आठ तासासाठी हा साबुदाणा जो आहे तो आपल्याला भिजून घ्यायचा आहे. भरपूर असं पाणी टाकायचं आहे, हलक्या हाताने स्मॅश करायचा आहे, चोळून घ्यायचा आहे आणि त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये पाणी जे आहे ते आपण काढून टाकलेलं आहे आणि साबुदाणा बुडतील इतकंच पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर अगदी या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते यामध्ये आपण टाकलेलं आहे आणि रात्रभरासाठी साबुदाणा जो आहे तो आपण भिजत ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ती आपल्या रेसिपीला जे आहे ते आपण सुरुवात करणार आहोत. तर उन्हाळी वाळवण स्पेशल अशी ही आपली recipe असणार आहे. तर झाकण ठेवून रात्रभरासाठी साबुदाणे जे आहे ते आपण भिजत ठेवले होते. अगदी दहा ते बारा तासासाठी साबुदाणे जे आहे ते भिजून ठेवलेले आहे. तर बघू शकता साबुदाणा जो आहे तो हलका फुलका असा फुगला गेलेला आहे आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणा बटाटा चकली. अगदी योग्य प्रमाणासह आपली ही आजची recipe असणार आहे. तर अगदी कमी कमीत कमी साहित्यात कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी उन्हाळी वाळवण स्पेशल recipe ही आपली असणार आहे. तर बघू शकता अडीचशे ग्रॅम हे प्रमाण जे आहे ते आपण या ठिकाणी साबुदाण्याचं घेतलं होतं आणि अर्धा किलो या प्रमाणामध्ये बटाटे जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी प्रमाणामध्ये भरपूर अशा चकल्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी कुकरमध्ये बटाटे जे आहेत ते आपण उकडून घेणार आहोत. तर बघू शकता बटाट्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी आपण बटाट्यांचं घेतलं होतं आणि बटाटे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ असे या ठिकाणी धुवून घ्यायचे आहेत. त्यावरती असलेली माती जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत आणि बटाटे चोळून जे आहे ते या ठिकाणी आपल्याला स्वच्छ असे या ठिकाणी धुवून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी अर्धा किलो हे प्रमाण जे आहे ते योग्य प्रमाण जे आहे ते या ठिकाणी घेतलेलं आहे. तर बटाटे जे आहे ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि बटाटे बुडतील इतकं पाणी टाकायचं आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून मध्यम गॅसवरती आपल्याला दोन शिट्ट्या या ठिकाणी बटाट्याच्या घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता झाकण लावून घेतलेलं आहे आणि कुकरच्या या ठिकाणी दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. बटाटे मऊसूत असे या ठिकाणी आपण शिजवून घेतलेले आहेत. तर जे प्रमाण जे आहे ते प्रमाणबद्ध या प्रमाणामध्ये आपल्या आजच्या ह्या चकल्या असणार आहे उपवास स्पेशल बटाट्याच्या आणि साबुदाणा चकली जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. तर बटाटे जे आहेत ते आपण उकडून घेतलेले आहेत, थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी साल जी आहे ते आपण या ठिकाणी काढून घेणार आहोत.
तर बटाटे जे आहेत ते आपल्याला मऊसूत असे शिजून घ्यायचे आहेत, कारण की आपण चकल्या पाडताना जे आहे त्याच्या गुठळ्या राहता कामा नये, फोडी राहता कामा नये. यासाठी बटाटा जितका शक्य होईल तितका मऊसूत जो आहे तो या ठिकाणी आपण शिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक एक करून बटाट्याचे सर्व साली जे आहेत त्या आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर बटाटा जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीमध्ये साली ज्या आहेत त्या आपल्या काढून झालेल्या आहेत आणि त्यानंतर किसणीच्या साहाय्याने बटाटे जे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून चकल्या करताना बटाटा उपवासाच्या ज्या चकल्या आहेत, साबुदाणा बटाटा चकली जी आहे ती ज्यावेळेस आपण साच्यामध्ये टाकतो त्यावेळेस जी आहे ती अडकली जाणार नाही, गाठी राहणार नाही. त्यासाठी जितकं शक्य होईल त्या ठिकाणी आपण बटाटा जो आहे तो अशा पद्धतीमध्ये जो आहे तो किसून घेणार आहोत, स्मॅश करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीमध्ये बटाटा जो आहे आपण स्मॅश करून घेतलेला आहे, सुरुवातीला किसून घेतलेला आणि त्यानंतर हाताने जो आहे तो स्मॅश करून घ्यायचा आहे. तर एक एक करून सर्व साहित्य जे आहे ते आपण या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. बटाटासुद्धा उकडून स्मॅश करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. पाणी न टाकता या ठिकाणी भरड जे आहे ते आपण काढून घेतलेले आहे. थोडासा बटाट्यांच्या चकलीला तिखटपणा येण्यासाठी आपण चार ते पाच या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एका भांड्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्यांची भरड जी आहे ती यामध्ये आपण टाकलेली आहे. छानसं असं तिला तिखटपणा येण्यासाठी आपण मिरच्या ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. तर या ठिकाणी अडीचशे ग्राम साबुदाणे जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. पाण्यामध्ये साबुदाणा जो आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. त्यासोबतच बटाटेसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि हे सर्व साहित्य जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला, मध्यम गॅसवरती साबुदाणा जो आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. कारण की ज्यावेळेस आपण बटाटा उपवासाची ही चकली जेव्हा डीप फ्राय करतो, तळून घेतो, त्यावेळेस त्याचे साबुदाण्याचे जे दा दाणे आहेत ते दाताखाली अडकू नये, ते चांगले असे भाजले जावे, रोस्ट जावे, तेलामध्ये छान असे फुगले गेले पाहिजे. त्यासाठी आपण ही पद्धत जी आहे ती वापरलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता लाटण्याने जे आहे हे सर्व साहित्य जे आहे, हे मिश्रण जे आहे ते आपल्याला छान असं घोटून घ्यायचं आहे. अगदी पाच ते मि पाच ते दहा मिनटं हे सर्व जे आहे ते घोटून घेणार आहोत आणि मिश्रण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी लाल मिरची देखील वापरू शकता. तर इथे बघू शकता साचा घेतलेला आहे. साच्याला जे आहे ते आपण आतल्या साईडने जे आहे ते तेल लावून घेणार आहोत. तर या ठिकाणी चकली बनवतो ती साईज जे आहे ते आपण ठिकाणी घेतलेले आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला साच्याला जे आहे ते आतून जे आहे दोन्ही साईडनी जे आहे ते या ठिकाणी आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि चकलीचा जो साचा आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. चकलीच्या आकारामध्ये आज जी उपवासाची आपण साबुदाणा बटाटा चकली जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता साच्यामध्ये जे आहे ते मिश्रण जे आहे ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये जे आहे ते टाकायचं आहे. तर मिश्रण जे आहे तो आपण थोडंफार प्रमाणामध्ये थंड करून घेतलेलं, कोमट असतानाच ह्या वड्या ज्या आहेत ह्या चकल्या ज्या आहेत त्या आपल्याला पाडायच्या आहेत. तर बघू शकता साचा जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक एक करून चकल्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाडून घेणार आहोत. तर अगदी अचूक आणि योग्य प्रमाणामध्ये तयार होणाऱ्या आपल्या उपवासाच्या साबुदाणा बटाटा चकली जी आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर बघू शकता इथे ओढणी घेतलेली आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर असेल त्यावरती केलं तरी देखील चालेल. आणि ते ओढणीवरती एक एक करून चकल्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. आणि उन्हामध्ये जे आहे दोन ते तीन दिवस जे आहे ते या ठिकाणी आपण चांगल्या जे आहे ते कडकडीत अशा वाळवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे फॅन फॅनवरती सुकवल्या तरी देखील चालेल. तर या ठिकाणी आपण एक दिवस जे आहे ते फॅनवरती सुकवणार आहोत आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी जे आहे ते आपण उन्हामध्ये जे आहे ते वाळवून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये चकल्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत आणि तयार होणार आहेत आपली उपवास स्पेशल उन्हाळी वाळवण स्पेशल अशी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये एक एक करून ह्या चकल्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर अगदी योग्य प्रमाणबद्ध अशा ह्या चकल्या ज्या आहेत त्याच आपण या ठिकाणी बनवल्या आहेत. तर बघू शकता अजिबात न तुटता ह्या चकल्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बनवल्या बनवलेल्या आहे. जे प्रमाण जे घेतलं होतं ते अगदी प्रमाणबद्ध असं साहित्याचं प्रमाण जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलं होतं आणि अशा पद्धतीमध्ये ह्या चकल्या ज्या आहेत त्या आपण सुकून घेणार आहोत. तर पहिल्या दिवशी जे आहे त्या फॅनवरती ज्या आहेत त्या सुकवणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मऊ मऊ लुसलुशीत अशा ह्या चकल्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. आणि दोन ते तीन दिवस जे आहे उन्हामध्ये कडकडीत असं वाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या भरपूर दिवस ज्या आहेत त्या भरपूर दिवस ज्या आहेत त्या चकल्या ज्या आहेत त्या आपल्या टिकतात, खराब होत नाही. तर एक काळजी यामध्ये आपल्याला घ्यायची आहे की वाळवणाचा पदार्थ करताना आपल्याला भरपूर असं ऊन द्यायचं आहे आणि कडकडीत असं चकल्या ज्या आहेत किंवा कुठलाही वाळवणाचा पदार्थ जो आहे तो आपल्याला सुकवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो आहे तो डीप फ्राय करायचा आहे.
तर अशा पद्धतीमध्ये चकल्या ज्या आहेत त्या आपल्या तयार करून घेणार आहोत. तर साबुदाणा बटाटा चकली चवीला ही अप्रतिम अशी लागणारी ही आपली उन्हाळी वाळवण स्पेशल अशी पहिली recipe जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर अर्धा किलो या ठिकाणी बटाटे घेतले होते आणि पाव किलो हे प्रमाण जे आहे ते साबुदाण्याचं घेतलं होतं. साहित्याचं जे प्रमाण आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर जास्त प्रमाणात जर तुम्ही बनवत असाल तर अर्धा किलो सा साबुदाणा असतील तर एक किलो हे प्रमाण जे आहे ते आपल्याला बटाट्यांचं या ठिकाणी घ्यायचं आहे. एक किलो साबुदाणे असतील तर दोन किलो हे प्रमाण जे आहे ते बटाट्यांचं घ्यायचं आहे. आणि वाफेवरती जे आहे साबुदाणे पाण्या अर्धा ग्लास पाण्यामध्ये जे आहेत ते अवश्य या ठिकाणी शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे चकल्या ज्या आहेत ते खूप छान लागतात, चवीला पण खूप अप्रतिम अशा लागतात, दाताखाली येत नाही. खूप अप्रतिम आपल्या अशा ह्या चकल्या ज्या आहेत त्याच आपण या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन दिवस उन्हामध्ये जे आहेत त्या वाळवून घेणार आहोत आणि तयार होणार आहेत आपल्या उपवास उपवास स्पेशल साबुदाणा. तर valvan स्पेशल पहिला पदार्थ जो आहे साबुदाणा बटाटा चकली, तर ती आपली तयार झालेली आहे. अगदी दोन ते तीन दिवस जे आहे ते कडकडीत असं ऊन जे आहे ते दिलं होतं आणि छान असे कुरकुरीत चकल्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत. योग्य प्रमाणबद्ध कमी प्रमाणामध्ये देखील भरपूर अशा चकल्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण बनवल्या बनवलेल्या आहेत. तर बघू शकता अडीचशे ग्रॅम हे प्रमाण जे आहे ते साबुदाण्याचं घेतलं होतं, अर्धा किलो जे प्रमाण ते बटाट्यांचं घेतलं होतं आणि चकल्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता तेलही या ठिकाणी गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेलामध्ये छान अशा डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीमध्ये तयार होणार आहेत आपल्या उन्हाळी वाळवण स्पेशल पहिली recipe साबुदाणा बटाटा चकली. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेल्या आहेत आपल्या चकल्या. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता छान अशा कुरकुरीत चकल्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आपण डीप फ्राय करून घेणार आहोत आणि उन्हा उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवल्या जाणाऱ्या ह्या चकल्या ज्या आहेत त्या आपल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अगदी कमीत कमी प्रमाणामध्ये देखील भरपूर अशा चकल्या ज्या आहेत या ठिकाणी आपण बनवून घेतलेल्या आहेत. तर कशी वाटली ही स्पेशल अशी आपली ही recipe नक्की सांगा. Thanks for watching.